राज्यात आठ मतदारसंघात महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता, अंतर्घात होण्याची शक्यता, तीनही पक्षांची दावेदारी. मिलिंद देवरा यांनी नुकताच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यानंतर दक्षिण लोकसभा मतदारसंघावरून भाजपच्या नाराजच्या बातम्या समोर येऊ लागल्या. दक्षिण मुंबईप्रमाणेच इतर देखील जागांवर वादाची ठिणगी महायुतीत आहे. अशीच काहीशी परिस्थिती महाविकास आघाडीत देखील पाहायला मिळत आहे. माजी खासदार मिलिंद देवरा यांनी काँग्रेसमधून काढता पाय घेत शिवसेनेची वाट धरली आणि थेट दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचे संकेत दिले. मिलिंद देवरांच्या याच भूमिकेमुळे आता शिवसेना भाजपवाद निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण या मतदारसंघातून भाजप आमदार मिलिंद देवरा आणि मंगलप्रभात लोढा आधीच गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. केवळ दक्षिण मुंबईच नाही तर सध्या महायुतीत आणि महाविकास आघाडीत देखील विविध लोकसभा मतदारसंघावरून धुसफूस सुरू असल्याचं ऐकू येत आहे. भाजपने मिशन पंचेचाळीस प्लसचा विचार करत जर उमेदवार निवडून येणारा असेल तर प्रसंगी विरोधी पक्षातून आयात करून निवडणूक लढण्याची भूमिका घेतली आहे. तर महाविकास आघाडीत ज्याची ताकद जास्त त्याला सर्वांनी पाठिंबा देण्याची भूमिका घेतलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.